ही कथा ही केवळ कल्पनाशक्तीवर आधारित आहे. या कथेमध्ये वापरलेली पात्र, प्रसंग आणि अनुभव हे सर्व ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाच्या सहाय्याने तयार करण्यात आले आहेत. या कथेचा कोणत्याही वास्तवाशी, व्यक्तीशी किंवा घटनेशी थेट संबंध नाही. जर कोणाच्या भावना यामुळे दुखावल्या गेल्या असतील तर ती पूर्णपणे अनवधानाने झाली आहे आणि त्याबद्दल आम्ही मनापासून क्षमा याचक आहोत. आमचा उद्देश फक्त भक्तिमार्गामधील श्रद्धा, विश्वास आणि प्रेरणा पोहोचवण्याचा आहे. मात्र त्यासोबतच विज्ञान आणि वैद्यकीय शास्त्रालाही महत्त्व देणे तितकेच गरजेचे आहे. कृपया कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा बाळगू नये. भक्तिमार्ग हा योग्यच आहे, पण विवेकबुद्धी आणि विज्ञान यांचा योग्य समतोल राखूनच जीवन जगावे, हीच आमची विनंती आणि सदिच्छा आहे. जय जय श्री स्वामी समर्थ.
बरं का मित्रांनो, माझे नाव आहे नामदेव. मी एक छोटासा किराणा माल दुकानदार आहे. दोन वेळेच्या भाकरीसाठी मेहनत करतो. पण काही महिन्यांपूर्वी माझ्यासोबत एक अशी घटना घडली की असं वाटलं आता सगळंच संपलं. मला एक दहा वर्षांचा छोटासा मुलगा आहे. एक दिवस तो शाळा सोडून मधूनच घरी परतला. त्याला खूपच ताप भरला होता. सुरुवातीला आम्हाला वाटलं की हा ताप साधा असेल, पण ताप काही उतरायचं नावच घेईना. गावातील डॉक्टरांना दाखवले, इंजेक्शन झाली, पण काही गुण येईना. आणि दिवसागणिक त्याची हालचाल कमी होऊ लागली आणि डोळे मिटूनच पडून राहू लागला. आणि मला त्याचे ते अशक्त शरीर बघवेनासे झाले. माझा जीव तळमळत होता, कारण डॉक्टरही थकले होते. त्याच्यावर कोणत्याही औषधांचा परिणामच होत नव्हता. त्यावेळी मला डॉक्टरांनी सांगितले की आता सर्व देवाच्या हातात आहे. त्या दिवशी रात्रीचे सर्वजण झोपले, पण मला काही झोप लागेना. अगदी डोळ्याला डोळा अजिबातच लागेना. मग मी ठरवून देवासमोर बसलो आणि हात जोडून म्हणालो, स्वामी, आता तुम्हीच फक्त आहात की मला या संकटातनं बाहेर काढू शकाल. आता तुम्ही एक पाऊल टाकलेच पाहिजे, नाहीतर आता मीच संपलो. आणि त्या रात्री मला कधी झोप लागली हे काही कळालेच नाही. पण झोपेत काहीतरी वेगळाच अनुभव आला. घराच्या दरवाजावर कोणीतरी टकटक केल्यासारखं वाटलं. दरवाजाकडे पाहिलं तर पांढऱ्या धोत्रात श्री स्वामी समर्थ उभे होते. शांत चेहरा, डोळ्यांत गूढ पण प्रेमळ तेज होतं. ते म्हणाले, बाळा, घाबरू नकोस, संकटही सगळ्यांनाच येतात. उद्या सकाळी तुळशीचं पान आणि आमचे देवघरातील पाणी दे त्याला, असे म्हणाले आणि हळुवारपणे डोळ्याला दिसेनासे झाले. मग दुसऱ्या दिवशी मी नेहमीप्रमाणे सकाळी उठलो, पण माझ्या मनात गोंधळ चालू होता. मग मला ते स्वप्न खरं वाटू लागले आणि मी ताबडतोब तुळशीची पानं काढली आणि देवघरातील पाण्यात टाकली. थोडा वेळ श्री स्वामी समर्थांचा मंत्र म्हटला आणि ते पाणी मी माझ्या मुलाला पाजले. आणि मग काय चमत्कारच म्हणावे लागेल की दोन तासही पूर्ण झाले नाहीत तोवर त्याने त्याचे डोळे उघडले आणि म्हणला, बाबा, एक बाबा आले होते, त्यांनी पांढरी कपडे घातली होती. हे ऐकता क्षणी माझ्या अंगावर शहारे आले.
मग मी डोळे मिटले आणि मनातल्या मनात म्हणालो की स्वामी, तुम्ही खूप दयालू आहात, कारण एका भक्ताच्या हाकेला धावून आलात. त्या दिवसानंतर मुलाचा ताप हळूहळू उतरला. डॉक्टरही म्हणाले, काय झालं काय माहीत नाही, पण तू बरा होऊ लागलाय. मला मात्र नक्की खात्री होती की स्वामी आले होते आणि सर्व कृपा त्यांचीच आहे. त्यांच्याच पावलांनी आमचं घर पुन्हा उजळलं आहे. तर सर्वांना मला हाच एक सल्ला द्यायचा आहे की म्हणजेच संदेश सांगायचा आहे की जेव्हा माणूस थकतो ना, तेव्हा देव स्वतः चालत येतो आणि माझे श्री स्वामी समर्थ तर भक्तांच्या अश्रूंमध्येच उतरतात. म्हणूनच शेवटचं एकच सांगतो मित्रांनो, श्रद्धा ठेवा. संकट कितीही मोठं असो, त्यापुढे स्वामींचं एक पाऊल पुरेसं असते आपले आयुष्य पलटायला. मग आता बोला, जय जय श्री स्वामी समर्थ.